मुंद्राई माता की जय. सो हॅलो मित्रांनो, हर्षल तिखी गावाला आलेला होता लकीली, कारण की आमचा उज्जैनचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही ठरवलं म्हटलं तिखीला जाऊ उज्जैनच्या ऐवजी. आणि तिखीला आल्यानंतर काल आम्ही धुळ्याला गेलो होतो. त्याला आम्ही स्पेशल चेतना डायनिंग हॉलला घेऊन गेलो. तिथले सगळे ताटं बघितले, तिथले मस्त की भाज्या बघितल्या, परंतु हे सगळं बघत असताना तोंडाला पाणी सुटलं, पण ते स्वतः गिळलं, कारण की तिथे 1.5 तास लागणार होता. आणि आम्ही गेलो मग दुसऱ्या ठिकाणी अपना हॉटेलला, रस्त्यालाही गेलो होतो, पण तिथे पण फार गर्दी होती, त्याच्यामुळे ते दोघी ठिकाणी आम्हाला जेवायला चान्स भेटला नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो गुपचूप आपल्या अपना हॉटेलला, त्या ढाब्यावर, भजन सिंग ढाबा नाही का तो मवाडीच्या पुढं हौदांच्या मागं, तिथे गेलो होतो आम्ही. पण त्याला तिथलं एक हे आवडलं, काय म्हणतात त्याला, दाल तडका आवडला, म्हणून थोडं सक्सेस झाली थोडी बेसिक गोष्ट आमची जे उज्जैनच्या ऐवजी इथे आल्यानंतर.
दाल तडका. हम्म.
आणि त्याला नंतर आमच्या गावाचं हा जो तलाव आहे मागचा बॅकग्राऊंडमध्ये दिसणारा, हा तलाव, हे तलाव दाखवण्यासाठी घेऊन गेलो तो. हा इंग्रजांच्या काळातला तलाव आहे. चल म्हटलं आमच्या गावाची history, हिस्टॉरिक प्लेस आहे, तर त्या प्लेसेस तुला दाखवतो.
हम्म.
कसं वाटलं मग हर्षल तुला? इथे तू बोलू शकतो.
एकदम एकदम छान वाटलं इथे येऊन आणि नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतात, नवीन नवीन ठिकाणं बघायला भेटतात, तर भारीच वाटतं.
आणि मित्रांनो, यावेळेस हर्षल आलेला, नेक्स्ट टाइम पूर्ण बोराडीच्या गँगला आणायचं आपल्याला.
<laughs>
आणि नुसतं आता फक्त इथेच नाही, तर आता समोर ललिता देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरावर आम्हाला जायचं आहे. आणि त्याच्यानंतर तिकडे जे आपलं मंदिर आहे, दिसतं का तुम्हाला? 2 मिनिटं दाखवतो. हा उंदराई मातेचं मंदिर, मुंद्राई मातेचं मंदिर, त्या मुंद्राई मातेच्या मंदिरावर जाणार आहोत तिकडे. ठीक आहे, तर बघू बरं आमचा प्रवास कसा होतो तो तुम्हाला मध्ये मध्ये आम्ही व्हिडिओ काढून दाखवू या व्लॉगमध्ये.
हा.
तर बघू कसा प्रकारचा हा व्लॉग व्यवस्थित होतो नाही होतो, बघूया. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा पूर्ण टूर झालेला आहे आणि जस्ट आता त्याला एक स्पॉट दाखवलेला आहे. पुढच्या स्पॉटला मी तुम्हाला पण दाखवणारच आहे पुढे काय होणार. परंतु सगळ्यात आधी हर्षल इतक्या दिवसानंतर तिखी गावाला आलेला आहे, तर हे त्याला तलाव पाहून असेल किंवा गाव पाहून असेल, कसं वाटतंय तुला हर्षल?
एकदम छान वाटतंय. जसं आम्ही लहानपणापासून खेडेगावातच मोठे झालेलो आहे आणि माझं गाव पण अजंदा आहे, तर अजंद्यामध्ये गेल्यावर ते एकदमच भारी वाटतं. तसंच इथं येऊन इथले नवीन नवीन स्पॉट बघून फारच भारी वाटतंय. आणि लहानपणापासून आम्ही बोराडीमध्ये मोठे झालेलो आहे, तर खेड्याची ओढ तर राहणारच. आणि एवढ्या दिवस पुण्याला राहून जरासा दुरावासारखं वाटतं, पण खेड्यामध्ये आल्यावर फार छान वाटतंय.
म्हणून तुम्हाला म्हणस, मुंबई जावा, पुणे जावा, दिल्ली जावा, पण आपल्या गावाला एकदा या आणि राहा थोडे दिवस. तुम्हाला नक्की लहानपणीच्या आठवणी ताज्या होत असतात मित्रांनो. कारण शहरामध्ये माणसं माणसाजवळ म्हणजे माणसं माणसाशी बोलायला आहे ना टाळत असतो, कारण की इतकी काही गडबड असते. परंतु गावाला आल्यानंतर जो चिलपणा राहतो, जो एकदम शांत जीवन आहे, प्रत्येकाला शेती करायची आहे, पाऊस चालू आहे, म्हणजे ते वातावरण निराळं असतं मित्रांनो. हे मला सांगायची गरज नाही आपल्या खेड्यातील लोकांना. ठीक आहे. सो आता आम्ही आलेलो होतो ललिता देवीच्या मंदिरावर. हर्षल भाऊंना दोघी मंदिरं दाखवले, <coughs> ते ललिता देवीचं आणि हे विठ्ठल भगवंतांचं. तर <coughs> वातावरण अतिशय डिसेंट होतं.
एकदम ढगाळ वातावरण आहे, थंड थंड हवा आहे.
आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आल्यानंतर ऊन नसल्यामुळे सगळं काही पॉझिटिव्ह जाणवतंय. मुद्दा पॉझिटिव्हचा म्हणजे मंदिरांमुळे जाणवतंय. आणि ऊन नसल्यामुळे चटके बसत नाही, नाही तर उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी आलो होतो, बेकार चटके बसत होते. म्हणून येताना प्रत्येकाने ललिता देवीच्या मंदिराला व्हिजिट करा. आता जस्ट गुरुजींना विचारलं मी, ललिता देवीचं मंदिर हे महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर आहे आणि भारतामधलं दुसरं का तिसरं मंदिर आहे असं त्यांनी सांगितलं. पहिलं मंदिर आहे उत्तराखंडमध्ये म्हणे, आणि दुसरं मंदिर हे आहे जे आमच्या धुळ्याजवळ जे तिखी गाव आहे तिथे, आणि तिसरं मंदिर वाटतं ते आता साऊथमध्ये बांधलंय सोन्यामध्ये.
साऊथमध्ये कुठेतरी.
आणि त्यांचं असं म्हणणं होतं की देवीचा पहिला अवतार हा होता म्हणे ललिता देवीचा, आणि मग बाकीच्या देवी आलेल्या आहेत. आता ते आपल्याला एवढं नॉलेज नाही जे आहे ते खरं म्हणजे सांगतो. तर ही अशी स्टोरी आहे ललिता देवी मंदिराची. पाण्याची ताण लागली होती, या आमच्या हर्षल भाऊ आधी ते पाणी पितायत. पटापट पाणी प्या रे, जायचं आपल्याला लांब आज. मुंद्राई मातेवर येण्याचे आम्ही दोन प्रयत्न केले होते. एकदा सगळे आम्ही भाऊ बहिणी मिळून आईसोबत आलो होतो, यात्रा पण होती, परंतु तेव्हा असफल ठरलो आणि अर्धा रस्ता पण नाही म्हणताना इथेच भरली होती यात्रा याच्या खाली थोडीफार, आणि तिथूनच आम्ही परत गेलो होतो. सेकंड टाइम शालकासोबत यायचा प्लॅन केला, तो तर शेतापासूनच कॅन्सल झाला. म्हणजे मुंद्राई मातेची इच्छा न होती म्हणून पोचूच शकलो नाही. पण आज या पायऱ्यांपर्यंत पोचायलाही नशीब लागतं आणि त्याच्यानंतर मातेचं दर्शन घ्यायलाही मातेची इच्छा लागते, आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आमचा हर्षल भाऊंना आणलं. त्यांना कालच कमिटमेंट केली होती. सगळ्या गोष्टी म्हटलं, सगळ्या तिखीच्या आजूबाजूचा परिसर, मातेचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, शेत असेल, तलाव असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, आणि ते कोणतं बघितलं आपण ललिता देवीचं मंदिर असेल, सगळे मंदिर आम्ही फिरलो. आणि फायनली डिसाईड झालं होतं की मुंद्राई मातेच्या मंदिराला जाऊ. पण नुसतं जाऊ नसतं, त्याला निमित्त ठरलं आमचे हर्षल भाऊ, कारण की हर्षलला सांगितलं गेलं होतं आणि त्याच्यामुळे लकीली सांगितलं जाऊनच येऊ, तर प्रयत्न झाला तो सफल. आता फक्त मंदिर दिसणार नाही इथून. हे पहा, इकडनं रस्ता आहे आणि एक प्रकारचं ते ॲडव्हेंचर आहे. मातेने बोलवलं आहे तर मातेला जाण्यासाठी एवढा सोपा रस्ता राहू शकत नाही, थोडाफार त्रास होणार. तर आता आम्ही आता जस्ट पावपाट केलेला आहे. त्या साईडने पायऱ्या होत्या आणि मागच्या साईडला मंदिर दिसत असेल तुम्हाला, अजून नाही दिसत असणार दाखवून देतो मी. हे इकडे मंदिर आहे. कुठे गेलं मंदिर? हां, हे सॉरी, हे इकडे मंदिर आहे. मंदिरकडे जायचा प्लॅन आहे. हर्षल पा कसा हापापतोय, मी बी हापापतोय, असं आहे. आणि मागच्या साईडला पूर्णपणे तिखीच्या आजूबाजूचा एरिया आहे. हे पहा तिखीचा तलाव, हे पूर्ण बॅकग्राऊंड. फायनली मातेचं मंदिर दर्शन झालेलं आहे. मंदिराचं दर्शन झालेलं, अजून मातेचं दर्शन घ्यायचं बाकी. इथपर्यंत पोहोचलो आम्ही. आता मस्तपैकी पाय पडू. हर्षल ते पण थकलेले आहेत. पुढे जाऊ, आमच्याबरोबर हेंद्रून गावातील 2-3 लोक भेटले, त्यांची पण काहीतरी वाटतं कुलदैवत आहे म्हणून ते पण येत आहे मातेच्या मंदिरावर भेटायला. ठीक आहे, आई मुंद्रे मातेच्या मंदिराकडे आता आम्ही वाटचाल करायला सुरुवात करतो मित्रांनो. शिव भगवान.
हो ना, मध्ये मध्ये असं ॲडव्हेंचर केल्याने थोडं भारीच वाटतं बाबांनो. काय म्हणजे ना गर्दी नाही आहे आणि गर्दी नाही आहे म्हणून आहे ना थोडं हे वाटतं, काय म्हणतात त्याला, शांतता वाटते. बघू आता मंदिरात गेल्यानंतर येणारी फिलिंग. खूप दिवसापासून चालू होतं. फायनली आई मंदिराच्या मातेच्या मंदिरात पोहोचण्याची इच्छा पूर्ण होणार आहे आमची. मागच्या साईडला बघू शकतात पूर्ण ओसाडे, म्हणजे आपल्या भागामध्ये झाडांची किती कमतरता क्लिअर दिसतं आपल्याला. काय
काढून घेतो.
माता की फायनली पोहोचलोय मंदिरात. ओम नमः शिवाय शिवाय.
तू आवाज का काढत होता बाई?
मातेचं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि आम्ही पुन्हा वरती आलो की वरती काय आहे एक्झॅक्ट बघण्यासाठी. आल्यानंतरचा सीन तुम्ही बघू शकता मागे बघा. हर्षल पण थकलेला आहे, मी पण थकलेलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता सीनरी. फक्त आपल्याकडे एकच आहे बाबा, झाडांची कमतरता आहे. झाडच नाही झालं. हेच पुण्या मुंबई पुण्या नाशिककडे जाऊ तर झाडच दिसेल. हे बघा इकडे तलाव येतो आपला तिकीचा, तिकडे मागे धरण आहे तिकीचं, इकडे छोटासा तलाव आहे अजून, आणि इकडे मातेचा गाभारा. तीन जण बसलेले तिथे. म्हणजे देवासाठी किंवा आपल्या कुलदैवतला भेटण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. ते लोक संभाजीनगरहून आलेले आहेत, बाकीचे त्यांचे मित्रपरिवार हेंद्रून घेतलं त्यांना आणि या ठिकाणी मातेच्या दर्शनाला आलो. म्हणजे आता आम्ही फक्त मंदिरावर दर्शनासाठी आलेलो. ऑलमोस्ट 6 लोक आहेत. हर्षल, कसं वाटलं तुला मग मंदिराचं दर्शन घेऊन?
एकदम भारी वाटलं, एकदम सात्विक वाटलं,
म्हणजे फील वाटलं तुला देखील आल्याचं सार्थक झालेलं आहे?
एकदम मोठं सार्थक झालं डायरेक्ट.
चला मग आता सगळं काही झालेलं आहे. आता आम्ही परत रिटर्न बॅक टू the Tikhi जाऊया.
मित्रांनो, जस्ट आम्हाला एक history माहिती पडली आहे. हे
चलो फिर
आता परतीचा प्रवास.
मंदिर होतं, आता जस्ट लेटेस्टमध्ये बांधलेलं, तिथेच तो म्हणजे जुना पण गाभारा होता.
परतीचा प्रवास जातोय आता आम्ही. दोघे जण उतरलेले आहेत. आता तिसरा मेंबर मी जाणार आहे खाली, बघू.
ठीक आहे, म्हणजे एका व्यक्तीच्या स्वप्नात येते देवी माता आणि मग ते ठरवतात की आम्ही एका रात्रीमध्ये मंदिर उभारू, म्हणून ते ते मंदिर एका रात्रीमध्ये हे उभारतात. हे जुनं मंदिर आहे, ठीक आहे, मुंद्राई मातेचं. तर हे एका रात्रीमध्ये बांधलेलं होतं त्यांनी. आणि त्यानंतर हे सर्वजण आजूबाजूच्या गावाच्या लोकांनी मिळून, ठीक आहे, हे सर्व त्यानंतर हे मोठं मंदिर बांधण्याचं त्यांनी हाती घेतलं. आणि ते हाती घेतल्यानंतर एवढ्या उंचीवर सामान कसं येईल त्यासाठीची जी व्यवस्था आहे, म्हणजे बघा मग आपण म्हणतो ॲडव्हान्स होऊन गेलं सगळं, तरीसुद्धा हे याला पण डोकं लागतं सगळ्या प्रोसेसला. बघा इथे पुली बांधलेली आहे, या साईडला पुली बांधलेली आहे आणि त्याच्यावर छोटा रोपवे तयार केलेला आहे, सामान येईल एवढा.
म्हणजे अशा प्रकारे सर्व हे हार्डवर्क केलं जातं. आपण म्हणतो इझिली मंदिर बांधलं गेलं डोंगरावर, आसन येऊन तीव, इतकं सोपं नाही प्रत्येक गोष्ट. त्याच्यासाठी प्रत्येकाने सपोर्ट केलेला असतो, त्याच्यासाठी हार्डवर्क केलेलं असतं आणि तेव्हा प्रत्येक गोष्ट बांधायची असते. म्हणून माताही सहजासहजी बांधली जात नाही, त्याच्यासाठी इच्छाशक्ती असावी लागते. त्या काळामध्ये काय रस्ता नव्हता ना पायऱ्या होत्या, त्या काळात अशा प्रकारचं मंदिर त्यांनी एक एक पार्ट्स आणून इथे उभं केलेलं आहे मित्रांनो. म्हणून आहे ना, फक्त जे लोक गप्पा मारतात ना माता आमची माता आमची, तर हार्डवर्क करायला बी तयार राहायला पाहिजे. आणि आता जिथे वाटतंय आपल्याला इथे मंदिराची गरज आहे, मंदिराच्या म्हणजे कंडिशन खराब झाली असेल तर सगळ्यांनी, आपण मीच काय म्हणजे प्रत्येकाने तिथे आहे ना जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे आणि आपल्या हिंदूंच्या मंदिरांना पुन्हा हिंदू राष्ट्रासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत मित्रांनो. मुंद्राई माता की जय. फायनली दर्शन झालेलं आहे आणि आमची गँग उतरायला सुरुवात करून दिलेली आहे. बघू शकतात आमची गँग, हर्षल भाऊ, शौनक दादा, भाचेराव. आणि आता आम्ही खाली जाऊ, खाली जायचं दर्शन. आणि एक नंबर दर्शन झालेलं आहे मित्रांनो. जवळपास राहत असणार तुम्ही हेंद्रून, मोगन, तिखी, मोहाडी, अवधान, तर प्रत्येकाने मातेच्या मंदिराला या, दर्शन द्या. एकदम पॉझिटिव्ह वाटतं माणसाला आणि काहीतरी नवीन काहीतरी फील होतं की नाही देवीचा आशीर्वाद आहे. कारण की तिथली गेल्यावर जी हिस्ट्री आम्ही ऐकलेली, जी जी history तुम्हाला मी सांगितली काही वेळापूर्वी, ती history ऐकल्यानंतर वाटलं की इथून मागच्या 10 वर्षापूर्वीही देवीचा जो एक आशीर्वाद होता ते घेण्यासाठी लोक रात्रामध्ये मंदिर बांधून टाकू, हे जे म्हणजे प्रॉमिस करतात स्वतःला, देवीसाठी मेहनत करतात, का करतात ते वेळ नाही लोक. जसे आईवडिलांसाठी आपण काहीतरी एक ड्रीम असतं, तसं देवीची पण काही इच्छा राहतात. म्हणजे आपल्याला आपलं देणं समाजाला, भगवंताला आणि आईवडिलांसाठी करत असतो मित्रांनो. सतत प्रयत्न करत राहा, यश तुमच्या चरणी येणार. हे माझं म्हणणं नाही, हे भगवंताचं म्हणणं आहे. आम्ही सर्वजण मुंद्राई मातेला भेट दिली मित्रांनो आणि हर्षल हा निमित्त ठरलेला आहे
आणि प्रशांतचा दृढ निश्चय होता.
म्हणून दृढ निश्चयाला जर निमित्ताची साथ भेटली तर प्रत्येक गोष्ट सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वजण बोला मुंद्राई माता की
जय.